किन्हीराजा परिसरातील सहा गावातील अतिवृष्टी, शेतकऱ्यांच्या शेतात शिरले पाणी, तिसऱ्या पेरणीलाही फटका, शेतकरी संकटात. मालेगाव तालुक्यातील किन्हीराजा परिसरातील कार्ला, किनखेडा, तोरणाळा, सावंगी, भोयता, एरंडा, मोरडोह परिसरातून जाणाऱ्या अडाण नदीला आज दुपारच्या सुमारास महापूर आल्याने अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरले. किन्हीराजा वाशिम मार्गावर पूर रस्ता बंद तर मोरडोह ते भोयता रस्त्यावरील पुलावरून पाणी मार्गही बंद झाला आहे. एरंडा गावातही पुराचे पाणी शिरल्याने एकच धावपळ उडाली आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरले आहे. त्यामुळे आज दुपारपासूनच वाशिम किन्हीराजा मार्ग हा बंद पडला. यावर्षी पावसाने सुरुवातीलाच दांडी मारल्याने शेतकऱ्यावर दुबारही व तिरही पेरणी करण्याची वेळ आली. तर आता कसेबसे फुलावर व कडीवर सोयाबीन असताना सावंगा, तोरणाळा, कार्ला, किनखेडा, भोयता, एरंडा, मोरडोह, किन्हीराजा या गावात अतिवृष्टी झाली असून नदी नाले एक झाले तुडुंब भरून वाहू लागलेत. वाशिम किन्हीराजा मार्गाचे काम सुरू असून या रोडच्या व पुलाच्या कामासाठी बनविलेले वळण रस्त्यावरही मोठ्या प्रमाणात पूर आल्याने गणपती मंदिराजवळ व फाट्यावरील वळणाच्या पुलावरून पाणी वाहत असल्याने किन्हीराजा मार्ग हा बंदच होत. तर कार्ला एरंडा येथील पुलावरून पाणी वाहत असल्याने हा मार्ग बंदच आहे. तर पांडवा उमरा परिसरातून उगम झालेल्या अडाण नदीला महापूर आल्याने बोराळाच्या पुलावरून पूर सुरू होता. तर मोरडोह बोराडा मार्गावरील मोरडोह येथील पुलावरूनही पाणी वाहत असल्याने अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाण्याचे तळे साचले असून अनेक शेतात भगदाड पडले आहे. तर एरंडा गावातील दक्षिणेकडील भागातही पुराचे पाणी शिरले असून नारायणराव घुगे एरंडा यांच्या घरात पाणी शिरले असून एरंडा व मोरडोह बोर्डा बोराडा किन्हीराजा भागातील अनेक शेतात पाणी शिरले असून शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या शेतकऱ्यांना तीव्र आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे.